पण पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा स्वातंत्र्य गावाबाहेर सरत नाही. अजूनही माणसं गावकोसाबाहेर आहेत. वेग असा की जमिनीवर पाय ठरत नाही, पण पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा स्वातंत्र्य गावाबाहेर सरत नाही. अरे ज्यांच्यासाठी करायचं त्यांच्यासाठी कुणीच काय करत नाही, ज्यांच्यासाठी करायचं त्यांच्यासाठी कुणीच काय करत नाही. आणि आमरण उपोषणाच्या नाटकात गांधीपासून अण्णापर्यंत कुणीच मरत नाही. हे वास्तव आहे. भरभक्कम आहेत भिंती प्रामाणिक निष्ठेच्या, भरभक्कम आहेत भिंती प्रामाणिक निष्ठेच्या, स्वार्थासाठी उडणारा नुसताच लाचारीचा धुरळा नव्हे. अरे शौर्याची यशोगाथा ही खेकड्यांचा मेळा नव्हे, शौर्याची यशोगाथा ही खेकड्यांचा मेळा नव्हे, मर्दांचा जल्लोष हा भडव्यांचा सोहळा नव्हे. थोडं वाईट वाटेल पण ही वस्तुस्थिती आहे. आणि कविता पूर्ण वेगळी. कवितेचं नाव आहे विश्वसुंदरी. आमच्या माता भगिनी बसल्या त्यांच्यासाठी एक ही कविता नाही झाली म्हणून ही कविता पेश करतो. आणि विश्वसुंदरी कविता ही मी लिहिली स्त्रियांसाठी, पण पुरुषांनी शांतपणे ऐकावी अशी कविता आहे. विश्वसुंदरी. मित्र तसा तो येतो अचानक वळवाच्या पावसासारखा, मित्र तसा तो येतो अचानक वळवाच्या पावसासारखा आणि भिजवून जातो चिंब एखाद्या प्रश्नाच्या सरीत. कसा आणला गोत्यात अशा आविर्भावात, गालातल्या गालात हसत हसत. असाच आला अचानक आणि बसता बसताच केला प्रश्न, तुला माहिती आहे का विश्वसुंदरी, तुला माहिती आहे का विश्वसुंदरी? मी म्हणालो हो, करून मनाची तयारी. मी म्हणालो हो, करून मनाची तयारी. तर तो म्हणाला सांग मग नाव एखादं तरी. तो म्हणाला सांग मग नाव एखादं तरी. मी म्हणालो बायको माझी. माझ्या उत्तराच्या धक्क्याने कोलमडता कोलमडता माझ्याकडे अविश्वासाने पाहत म्हणाला, दुसरं लग्न बिग्न केलं की काय? मी म्हणालो नाही रे, तीच बायको. कोण? वहिनी आणि विश्वसुंदरी. त्रिकोणी चौकोनी चेहरा करीत त्याने विचारले. मी ठामपणे म्हणालो हो, तीच, ती बायकोच, कारण तीच सावरते रे सगळं घर आणि आवरते सुद्धा. तीच करते आपलं, मुलांचं, सासू सासऱ्यांचं, सगळ्या सगळ्यांचं, सगळ्यांच्या आवडी निवडी जपते रे ती. सगळ्यांच्या आवडी निवडी पुरवता पुरवता तिच्या स्वतःच्या काय आवडी निवडी आहेत हेच विसरून जाते. आपणही नाही कधी विचारत, साधी दखली नाही घेत. तीच सगळ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद मानून घेते. आपण संकटात सापडावं ती दुवा असते, आपण आजारी पडावं ती दवा असते. आपण संकटात सापडावं ती दुवा असते, आपण आजारी पडावं ती दवा असते, आपण कासावीस व्हावं ती झुळझुळणारी हवा असते. अरे आपल्यासाठी प्रत्येक दिवस ती नवा असते. सांग रे, जगात इतकं सुंदर दुसरं काय आहे का? सांग ना, जगात इतकं सुंदर दुसरं काय आहे का?
का कुणास ठावे, कधी नव्हे तो काहीच न बोलता मुसमुसत गेला. शर्टाच्या बाहीने डोळे पुसत पुसत गेला. इतक्यात कानावर पडला जगातला सगळ्यात गोड आवाज, अरे भाऊजी काहीच न घेता गेले. मी मनातल्या मनात म्हणालो, आज तो बरंच काही घेऊन गेलाय, आज तो बरंच काही घेऊन गेलाय. जय भीम.
खूप धन्यवाद दादा. यानंतर मी सुमितला विनंती करतो, एक जोरदार रचना त्यांनी घ्यावी.
शांत राहून होणार काहीच नाही. आपण समजतो इतकी सोपी ही लढाई अजिबात नाही. अरे अवघड आहे चळवळीचा घाट, पण चढावं लागेल. अवघड आहे चळवळीचा घाट, पण चढावं लागेल. हजारोंच्या गर्दीसमोर आंबेडकर होऊन लढावं लागेल. देशभक्तीच्या खोट्या टिमक्या मारणाऱ्यांनो एकदा सांगाच, देशभक्तीच्या खोट्या टिमक्या मारणाऱ्यांनो एकदा सांगाच, नेमकं तुमचं ह्या देशासाठी काय योगदान आहे? नेमकं तुमचं ह्या देशासाठी काय योगदान आहे? अरे पुनर्जन्मावरती आमचा विश्वास नाहीच, पण बाबासाहेबांचा दुसरा जन्म म्हणजेच संविधान आहे, संविधान आहे. बुद्धाची करुणा अंगीकारणारा, महत्वाची कविता सादर करतोय मी. बुद्धाची करुणा अंगीकारणारा कधीच करणार नाही हत्या. बुद्धाची करुणा अंगीकारणारा कधीच करणार नाही हत्या. आणि बाबासाहेबांचा संघर्ष जाणणारा कधीच करणार नाही आत्महत्या. जिजाऊंचा आदर्श घेतला पाहिजे ज्यांनी सावित्रीला समजून घेतलं पाहिजे. जिजाऊंचा आदर्श घेतला पाहिजे ज्यांनी सावित्रीला समजून घेतलं पाहिजे. त्या मुरुया बनून फिरतात जेजुरीच्या गडावर, त्या त्या मुरुया बनून फिरतात जेजुरीच्या गडावर. म्हणून आजचा शिवाजी, आजचा ज्योतिबा नोटा उधळतोय, शिट्ट्या मारतोय तमाशाच्या फडावर. हेलपाट मारून पायाचं सालपाट गेलं, हेलपाट मारून पायाचं सालपाट गेलं. टाळ कुटला, ऊर फुटला, डोळं मिटलं, धोतर पिटलं, पण विठ्ठल काही पावलाच नाही, पण विठ्ठल काही पावलाच नाही. ज्यांनी पंढरीच्या गाभाऱ्यातल्या अंधारात बुद्धच चोरला, तो पंढरीचा चोर अजून घावलाच नाही, तो पंढरीचा चोर अजून घावलाच नाही. वर्गा बाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं, वर्गा बाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं, म्हणून संविधान वर्गाच्या आत शिकवायचं नाही. वर्गा बाहेर बसणाऱ्यानं संविधान लिहिलं म्हणून संविधान वर्गाच्या आत शिकवायचं नाही. अरे ही असली कसली शाळा आहे, फळ्यासारखा इथं माणसांच्या मनाचा रंग सुद्धा काळा आहे. रस्त्यावरती पडलेला खड्डा आणि बुजवलेला खड्डा, रस्त्यावरती पडलेला खड्डा आणि बुजवलेला खड्डा यापेक्षा सेल्फीत घ्या पाण्या वाचून काळजाला आणि मातीला पडलेल्या भेगा. अरे सरकार ढेरपोट्यांचं असलं तरी देश कष्टकऱ्यांचा आहे. रामदेव बाबा पोटाची भूक मिटवण्यासाठी अरे एखादा तरी शिकवा ना योगा.
बेडकाचं लग्न लावणाऱ्या आणि आंबे खाऊन पोरं काढणाऱ्या, बेडकाचं लग्न लावणाऱ्या, आंबे खाऊन पोरं काढणाऱ्या आणि दगडाला थंडीता भरला म्हणून तपासणाऱ्या देशात माणसाच्या पोटी सुद्धा जन्माला येतील दगड. अरे मिठीत घेऊन पोटात घुसून पाठीत खंजर खुपसला, अरे माणसा आता तरी डोळे उघड. दगड मारून जाळपोळ करून दंगल घडवता येते, दगड मारून जाळपोळ करून दंगल घडवता येते, पण माणूस घडवता येत नाही. दगड मारून जाळपोळ करून दंगल घडवता येते, पण माणूस घडवता येत नाही. ज्यांच्या विचारांचा पायाच मजबूत नसतो त्यांना क्रांतीचा कळस चढवता येत नाही, त्यांना क्रांतीचा कळस चढवता येत नाही. राजकारणात समाजकारण, समाजकारणात राजकारण, राजकारणात समाजकारण, समाजकारणात राजकारण, सारी सारी गजगज नुसतंच झाले गजकरण. काल फक्त संविधान वाचण्याचा प्रश्न होता, काल काल फक्त संविधान वाचण्याचा प्रश्न होता, आज संविधान वाचवण्याचा प्रश्न आहे. म्हणून माझ्या कवितेच्या सुरुवातीला बुद्धाची करुणा आणि बाबासाहेबांचा संघर्ष आहे, बाबासाहेबांचा संघर्ष आहे, बाबासाहेबांचा संघर्ष आहे. जय संविधान.
भूक लागलेली, वरून ऊन आहे आणि आतापर्यंत जे सगळं वातावरण खेळतं ज्यांनी ठेवलं, ज्यांनी सूत्रसंचलन केलं, त्यांचा एक विशेष गुण आहे. मी ज्यावेळी विशेष गुण असा आहे की मी ज्यावेळी मुल्ला नसरुद्दीनची गोष्ट ऐकली, माझ्या डोळ्यासमोर नितीन चंदन शिवे आला. म्हणजे त्या मुल्ला नसरुद्दीनने एक किलो मटण घरी आणलं, बायकोला सांगितलं शिजवून ठेवतो पर्यंत मी फिरून येतो. तिने मटण शिजवलं, टेस्ट करायला एक पीस खाल्ला, तो इतका चांगला झाला होता की ती म्हटली एक पीस तर आणखी एक खाऊया, काय होणार आहे, म्हणून आणखी एक खाल्ला. असं करत करत एक किलो मटण खाल्लं तिने, एक किलोचे एक किलो खाल्लं. आता तिला प्रश्न पडला की हा मुल्ला घरी आल्यावर याला द्यायचं काय, नसरुद्दीनला काय द्यायचं? तिला प्रश्न पडला. तिने डोकं लढवलं. तिने काय केलं, त्यांच्या घरात एक मांजर पाळलेलं होतं, त्या मांजराला जवळ आणलं, तो लवंडून टाकला, कालवून वगैरे सगळ्या घरात केलं, मांजराला तिथे बसवलं आणि गप बसून राहिली कोपऱ्यात. तेवढ्यात तो मुल्ला नसरुद्दीन आला, म्हणला चल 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 भूक लागली. म्हणले काय वाढू तुम्हाला, मांजर पाळू नका पाळू नका म्हणते तर ते मांजर पाळलं, सगळं मटण मांजरांनी खाल्लं. तो अजिबात काय बोलला नाही. बघा, तो अजिबात काय नाही बोलला. त्याने काय केलं, जाऊन वजन काटा आणला, वजन काटा आणला आणि मांजराला वजन काट्यात ठेवलं, एक किलो भरलं. बघा, मांजर एक किलो भरलं. तो बायकोला म्हणाला, हे जर मटण असेल तर मांजर कुठं आहे, आणि हे जर मांजर असेल तर मटण कुठं आहे, कारण मटण एक किलो होतं ना. इतकं थेट माणसांचं निरीक्षण करणारा, इतक्या बारकाईने माणूस बघणारा या महाराष्ट्रातला एकमेव कवी जर कोण असेल तर त्याचं नाव आहे नितीन चंदन शिवे. मी त्याला आपल्यासमोर पाचारण करतो, टाळ्या वाजवा सांगायची गरजच नाही.
असेल इथंच कुठेतरी असेल.
हा नाही तिथं ते लोक ज्या कवितेसाठी बसले
कार्यक्रम.
कुठली कविता म्हणायची?
तुमच्या कवितेसाठी बसले ते.
माझी ओळख करून दिली, पण माझी खरी ओळख एक कार्यकर्ता करतो, आमच्या मित्र आहे, त्यानं परवा जाहीर ओळख करून दिली की ताटात किती वाढलं तरी बाजूच्या वाटीत बोट घालून जो चाचपतो त्याचं नाव नितीन चंदनशिवे आहे. त्याचं खरंच आहे. ती कविता आहे आमचा कांबळे. आता कांबळे कविता ऐकताना एक लक्षात ठेवा, कांबळे हा एका जातीचा नाही,
हम्म.
कांबळे हा सगळ्या जातीत आढळतो. आणि मला एक विशेषतः सांगायचंय की मी जे म्हणत होतो की आमची लोक, आपली लोक, आपलं महाराजीच म्हणजे आपली, असं ही डोक्यानं काढून टाका बरं. आणि तुमच्या एवढं जातीवादी दुसरं कोण नाही.
बरोबर आहे.
दाभोळकर बी आपले, पानसरे बी आपले, हे आपले जे पुरोगामी आहेत, जे शिवाजी महाराजांपासून बाबासाहेबांपर्यंत सगळ्यांना घेऊन येतात ते आपले, आपल्या जाती, आपली जाती इगळी, एम आर एम जी असलं नाही आपले.
वा वा.
मांगानी तर परवा ते नवीन पोरींनी मला त्या सारसबागेत तिथे कार्यक्रम होता, तर ते म्हणले आम्ही मँगो आहे म्हणा. म्हणजे नवीन काय, आम्ही ना आम्ही मातंग आहे, पण आम्ही आता ते कोड लँग्वेज आणले, आमची मँगो आहे. म्हणलं का? तर म्हणले पिवळा पण असतो ना मँगो. जात कुठपर्यंत कट्टर झाली बघा. आमच्या महिला मग आता काय गप बसल्या नाहीत ना, पोरं तर होतीच. सकाळी सकाळी ते शुभ शिव सकाळ म्हणून भगवा झेंडा येतो. मला प्रश्न पडतो आता ही सकाळ कुठून आली? म्हणजे आता शिवाजी महाराज येणार, उठा आपली सकाळ झाली, शिव सकाळ. ते मराठा पेटला, सकाळ आमचीच आहे म्हणलं, शिव सकाळ ही त्यांची झाली, म्हणजे आपला जागा झाला इकडचा. ते म्हणला त्यांची झाली भाऊ, आपली करावं लागते. म्हणला कर, आणि निळा झेंडा शुभ भीम सकाळ. म्हणजे ती सकाळ अकरा वाजता गडी उठते अकराला. या दोघांनी सकाळ घुमता घुमता तिसरा आला करंट मध्ये, म्हणला यांची झाली, यांची झाली, आपली. म्हणला करा आपली. त्यानं पिवळा झेंडा काढला, शुभ लहू सकाळ. त्याच्यात सूर्यच टाकला त्याने. त्याला म्हणलं लहू कोण? तो म्हणला मला काय माहिती, वर्ण आले म्हणलं आम्ही केले.
म्हणून लहुजी वस्ताद साळवे आता खरा लहुजी वस्ताद साळवे तुम्हाला ऐकणार ऐकायचं आहे, कारण ते गरजेचं होतं बरं का. आताच्या वातावरणात लहुजी सांगणं, खरा लहुजी सांगणं, सावित्रीबाई फुल्यांच्या पाठीमागे दांडपट्टा घेऊन उभा असणारा लहुजी सांगणं हे गरजेचं होतं. नाहीतर बिनकामाचंच मांगांच्या वज्रमुठीत हिंदुत्व गुदमरलं असतं. मला प्रश्न पडतो, हिंदुत्व गुदमरलं असतं का मांग गुदमरला असतं? शेवटी ते गुदमरल्यानच आहे. अंगठा बाजूला राहिला आणि ही चार बोटं आल्यात, अ ब क ड क, ते मग गुदमरायला लागले. परवा एक नेता म्हणाला की काय ला लांडग्या तोंडाला रक्त लागलं. मला प्रश्न पडला, लांडगा नेमकं कोणाला म्हणतंय? मी फोन केला होता त्यांना, म्हणलं खरोखर तुम्ही बोलला लांडग्या तोंडाला रक्त लागलं. त्यालाही आनंद झाला, आपल्या बाजून आला म्हणून. म्हणलं या लांडग्यांनी माणसाचं रक्त नाही, इथल्या व्यवस्थेचं रक्त शोषलं, म्हणून या लांडग्यांनी खऱ्या अर्थानं आज चळवळ उभी केलेली. आम्हाला अभिमान वाटतो असल्या लांडग्यांचा, आणि असला लांडगा म्हणून जगलंच पाहिजे. म्हणून तो जो कवी कविता लिहितो कांबळेची, हा कांबळे सगळीकडे आहे. हा कांबळे म्हणजे एक नाव आहे. हा कांबळे देशपांडे असतो, हा कांबळे कुलकर्णी असतो, हा कांबळे कधी कधी भोसले असतो, हा कांबळे कधी कधी सगळीकडे असतो. त्याला काय काय त्रास होत जातो या विचाराचा, त्याचीही कविता आहे. त्यामुळे कांबळे हा फक्त भीमनगर मधलाच आहे असं नाही, कारण बाबासाहेब आंबेडकर नगरमधून मैत्रीचा हात पुढं केल्यानंतर कधी कधी सदाशिव पेठेतून सुद्धा प्रेमाचा हात पुढं आलेला आहे. म्हणून जातीय वादाची चळवळ हळूहळू हळू संपत यायला लागलेली आहे. आम्हीच लढलो म्हणून जातीवाद संपलेला नाही. कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुद्धा प्रेमानं आम्हाला छातीला धरलं म्हणूनही जातीवाद कमी झाला. शाहू महाराजांनी कधी कधी पाठीवरती थाप देऊन शीख म्हणले म्हणून जातीयवाद कमी झाला. त्यामुळे ही मिठी घट्ट बसणं गरजेचं आहे. त्यामुळं हा तिकडंही कांबळे आहे आणि इकडेही कांबळे आहे. हा कांबळे ऐकताना एवढंच लक्षात ठेवा की आमचा कांबळे लय हुशार, आमचा कांबळे लय हुशार, हे कधीच नाही रडला, नुसताच कणला हा करू. आमचा कांबळे लय हुशार, हे कधीच नाही रडला, नुसताच कणला आ करून. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. म्हणून कांबळेनं मास्तरला असा तुडवला, मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांती मा मनासारख्या आणि कांबळेनं बी असा तुडवून पाहिजे गळ्यावर. त्यामुळे ते येते.
म्हणून मास्तरनं कांबळेला असाच तुडवला, पण कांबळे बी नाही रडला, नुसताच कणला. आ कांबळे वयात आला, मिशीत आला, विशीत आला आणि कांबळे गुलाबी झाला. कांबळे प्रेमात पडला. मग तिनं विचारली त्याची जात. कांबळे म्हणाला, वेडे मी माणूस, माणूस माझी जात, प्रेमात कसली आली जात? मग माणूस माझी जात असं म्हणणारी एकीकडच जात. तिनं बरोबर वळवली चळवळीची जात. मग तिनं बी कोपऱ्यात नेऊन कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. तो कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. हा कांबळेचं लग्न ठरलं. घरचे म्हणाले मुहूर्त पहा. कांबळे म्हणाला पटत नाही, फुले वाचा. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमत नाही, बाबासाहेब वाचा. मग भावकी म्हणली बोकाड तरी का जागरण गोंधळ. कांबळे म्हणला जमणारच नाही, फुले वाचा, गाडगे बाबा वाचा. मग घरच्यांनीच कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण कांबळे हुशार, नाही रडला, नुसताच काढला आ करून. मग कांबळे चळवळीत आला. चळवळीचा सगळा इस्कूट बघितला, गट तर दिसले, R P I A B C D. आता ती दिवाळीपर्यंत येते नाही, ते झेडपर्यंत जाईल. झेड संपला की रोमन अंक काढतील, पण गट काढतील. बऱ्याच वेळेला मला आता कालच एका फोन आला, म्हटले दादा पक्षाचा वर्धपान दिन आणि वर्धमान वर्धमान दिन आहे, त्याच्या निमित्तानं तुम्ही या. म्हटलं मागच्या वर्षी आलो होतो. ते म्हटले आता दुसरा गट काढलाय. म्हटलं बरं आहे, चार गट झाले, चार तारखा माझ्या बुक झाल्या वाटलं. ते गट काढणारच. कांबळेला वाईट वाटलं, गट तट दिसले. आणि कांबळे सगळ्यांना म्हटला सगळ्यांनी एकत्रित या, चळवळ समजून घ्या, फुले शाहू आंबेडकर चळवळ समजून घ्या, एकत्रित या, एकत्रित या. शेवटी वैतागून सगळे एकत्रित आले आणि एकत्रित येऊन कांबळेला असा तुडवला. मग याला कळले तुडवायला एकत्रित आले. पण कांबळे नाही रडला, नुसताच कणला आ करून. आता कांबळेचा मुलगा मोठा झालाय, त्यानं तिकडं मुलांकडे लक्ष द्यायचं कमी झालं. मग ते पोरग मोबाईलवर वाया गेलं, इंस्टाग्रामवर रील बघत बघत. ते रील बघता बघता त्याला काहीतरी दिसलं चळवळीचं. त्यानं परवा कांबळेच्या मुला मुलानं कांबळेला विचारलं की डॅडा फुले शाहू आंबेडकर कोण, ही संविधान काय भानगड डॅडा. आता मात्र कांबळे पेटला, पण गावभर पेरलं आणि घरातच उगवलं, म्हणून त्यानं दार लावून पोरालाच असा तुडवला, असा तुडवला, असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी हुशार, तो पण नाही रडला, तो दोनदा काढला अ अ करून. मग लक्षात आलं डीएनए मधनं ही डबल गेलं. पण विचार पुस्तकातनं जावे लागतात. आणि आता कांबळे वेडा झालाय. कांबळेला व्यवस्थेनं वेडं ठरवलंय, कांबळेला घरच्यांनी वेडं ठरवलंय, कांबळेला शेजारच्यांनी वेडं ठरवलंय, कांबळेला भावकीनं वेडं ठरवलंय आणि कांबळेला वेड्यांच्या दवाखान्यात टाकलंय. कांबळे वेड्यासारखं बडबडत असतो, कांबळे वेड्यासारखं फुले शाहू आंबेडकर म्हणत असतो, कांबळे वेड्यासारखं शिवराय ते भीमराय नातं सांगत असतो, कांबळे वेड्यासारखं कवी संमेलनाला जात असतो, कांबळे वेड्यासारखं मानवतेच्या घोषणा देत असतो. पण कांबळे घोषणा देताना त्याच्या हातात कुठल्याही एका रंगाची चिंधी नसते. कांबळेच्या हातात या देशाचा तिरंगा आणि मांडीवर संविधान कांबळेनं उघडून ठेवलंय आणि छातीला आवळून ठेवलंय. पण डॉक्टर सुद्धा कांबळेला शॉक देऊन तुडवताय, पण कांबळे नाही रडत, तो नुसताच कणतो आ करून. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही चळवळ जिवंत आहे. हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आंबेडकर जिवंत आहे आणि हा कांबळे जोपर्यंत जिवंत राहणार आहे तोपर्यंत हा भारत सुद्धा जिवंत राहणार आहे. हेच या देशातलं अंतिम सत्य आहे. मी कुमार आहेर सरांना या ठिकाणी आमंत्रित करतो. त्याचबरोबर आयोजकांचे मी मनापासून आभार न मानता त्यांच्याबद्दल एवढंच म्हणेन की आभारांचे भार कशाला, सत्कारांचे हार कशाला. मला आज सगळ्यात जास्त सत्कार समारंभ आवडला, म्हणजे पटकन मोकळं केलं आणि मेन कार्यक्रमाला सुरुवात केली. या सत्कारा सत्कारामध्ये सुद्धा चळवळ मागं पडायला लागली हो. माझं नाव वरच का, त्याचं तिकडं का, ह्याचं खाली का, इकडं का. मला कधी कधी प्रश्न पडतो, बाबासाहेबांचं नाव काढून ह्यांचंच नाव टाकावं का? तिथं तरी टाकलं तरी त्याला वाईट वाटतं, जरा खालीच झाले बघ, जरा वरच झाले बघ. हे जी काय सुरू आहे समाजामध्ये, नाव प्रसिद्धी याच्या पलीकडे जाऊन चळवळ आणि बाबासाहेब हे जास्त महत्वाचे आहेत. म्हणून
ती एक कविता म्हणा राजकीय आताची असेल कुठंतरी, एवढी एक समारोप करा त्याच्यावर.
राजकीय कविता एक म्हणायला हवं, आचारसंहितेत चालेल ना, आपल्याला काय फरक पडतो. अजून एक केस पडेल, अजून काय. दोन तीन महिने जरी एखादी केस नाही झाली आंदोलन आहे तर मला बी वाटतं जिवंत आहे की नाही हा, ते झाली पाहिजे. कविता आहे कार्यकर्तेची, राजकीय कार्यकर्ते. कार्यकर्ते तीन प्रकारचे असतात. जुन्या काळात पण असे कार्यकर्ते होते दादा, बरं का. मी गमतीन सांगतो रेकॉर्डिंग मध्ये. आमच्या गावात वडील सांगतात की जयंतराव पाटील जे आहेत त्यांचे वडील वारले होते, राजाराम बापू पाटील. आणि नेमकं त्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी कश्यप दादा आमच्या गावात लग्न होते. मग त्या लग्नात एक जण असा पांढरे कपडे बिपडे घालून आला कॅमेरा घेऊन. त्यावेळी कॅमेरा त्याच्याकडेच होता, दुसरीकडे नव्हता. मग ते कॅमेरावाला बघितल्यावर सगळ्या बायका विका अशा खुश, सगळी माणसं ते कॅमेरा आणि त्यानं सगळ्यांना शाळेतली पोरं जशी उभी राहतात तशी उभी केली एका रांगेत. आणि त्यानं फोटो काढला आणि त्यानं सावधान अवस्थेत थांबायला सांगितलं, खाली मान घालून. आणि ते फोटो काढून घेऊन गेलं, लग्नात जेवून बी गेलं. आणि नंतर आठ दिवसानं आमच्या वडिलांना कळलं, त्यानं तो फोटो नेऊन जयंत पाटलांना दाखवला आणि त्यांना सांगितलं की राजाराम बापू गेल्यानंतर मी गावाला अभिवादन सभा घेतली आणि राजाराम बापूंना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आम्ही घेतला, अडीच लाख रुपये खर्च केला म्हटला. त्यांनी बी खुश होऊन पाच लाख रुपये त्याला दिले. असे कार्यकर्ते तेव्हा बी होते आणि आज बी आहेत. कविता आजच्या कार्यकर्तेची आहे की कार्यकर्ता प्रत्येक पक्षात कसा जातो, तो कुठं असेल, आता सध्या तो कुठं असेल त्याची कविता असेल, तो इथंच कुठंतरी असेल, असेल तो इथंच कुठंतरी असेल. सकाळी सकाळी भोंग्यावर हनुमान चाळीसा म्हणत असेल, असेल तो इथंच कुठंतरी असेल. हनुमान चाळीसा म्हणता म्हणता तो कट्टर हिंदू झाला असेल आणि कट्टर हिंदू होऊन तो मातोश्रीवर गेला असेल, असेल तो इथंच कुठंतरी असेल. मातोश्रीवर हिंदुत्वाचा खेळ करत करत हळूच धनुष्यबाण घेऊन तो गुवाहाटीला पळाला असेल, असेल तो इथंच कुठंतरी असेल. गुवाहाटीला गेल्यावर झाडी डोंगर हटील बघून मोहरला असेल, बहरला असेल, पण पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा ऐकून तो गोंधळला असेल, असेल तो इथंच कुठंतरी असेल. तो परत आला असेल, तो घाबरला असेल, मला धरून नेतील का, मला पकडून नेतील का, मला कारवाई करतील का, मला अटक होईल का, या भीतीनं तो कमळाच्या फुलात लपला असेल.
पण कमळाच्या फुलांनी सुद्धा पार आवळून आवळून त्याचा रस काढला असेल असेल तो इथंच कुठंतरी असेल. आणि सगळा रस निघून गेल्यावर त्याची दाढी वाढली असेल, तो थकला असेल आणि अचानक त्याला भारत दिसला असेल. आता एका एका पक्षावर टीका झाली की तुम्ही म्हणा बरं झालं, पण पुढच्या पक्ष कडव्यात तुमचा पक्ष आहे, त्यामुळे तो शेजारचा असला की तुम्ही ती गप बसा, कारण तो नंतर तुमच्यावर चढणार आहे एवढं लक्षात घ्या. त्याला अचानक भारत दिसला असेल आणि तो हळूच भारत जोडोच्या यात्रेत सामील झाला असेल. पण यात्रेत नेमकं चालायचं कुठंपर्यंत आणि कधीपर्यंत या विचारानं तो थकला असेल आणि नांदेडमध्येच गायब झाला असेल असेल तो इथंच कुठंतरी असेल. शेवटी त्याला वेळ कळली असेल म्हणून त्यानं घड्याळाकडे बघितलं असेल, म्हणून तो घड्याळाजवळ आला असेल. पण इथं काकाजवळ थांबायचं का पुतण्याजवळ बसायचं हीच त्याला कळत नसेल. शेवटी तुतारी वाजवत बसला असेल असेल तो इथंच कुठंतरी असेल. शेवटी सगळ्यांनीच नाकारल्यावर तो पॅन्थर झाला असेल, त्याला बाबासाहेब आठवले असतील, त्याला अन्यायाविरुद्ध चीड निर्माण झाली असेल आणि तो हळूच आरपीआय मध्ये आला असेल असेल तो इथंच कुठंतरी असेल. पण आरपीआय मध्ये आल्यावर त्याच्याच अध्यक्षाच्या कविता ऐकून ऐकून तो गंजला असेल आणि त्याला वंचित झाल्यासारखं वाटत असेल असेल तो इथंच कुठंतरी असेल. आणि मग तो हळूच वंचित मध्ये आला असेल, मग हळूच वंचित मध्ये आला असेल, पण इथं नेमकं वंचित कोण हीच त्याला कळत नसेल असेल तो इथंच कुठेतरी असेल. आणि आज संविधानाच्या वाटेवर कवी संमेलनाला सोनाली गार्डनच्या दुसऱ्या मजल्याच्या हॉलमध्ये तो आला असेल आणि तो आमच्या कविता ऐकत असेल. आणि कविता ऐकून ऐकून तो माणूस बनेल. माणूस झालास की बाबा माणसातच राहा, या वातावरणात हरवू नकोस, कारण देशात तुझं असणं जास्त महत्वाचं आहे. कुमारदादा आलेत का? यानंतर या कवी संमेलनाचा शेवट करताना मी एवढंच माहिती की आभारांचे भार कशाला, सत्कारांचे हार कशाला, मनात घरट बांधू या संविधानाचा, या संविधानाच्या घरट्याला दार कशाला, झुळझुळत्या या संविधानाच्या झऱ्याला आपल्याही जगण्याचं पाणी देत राहूया आणि मिनमिनत्या या संविधानाच्या दिव्याला आपल्याही जगण्याचा उजेड देत राहूया. आणि जोपर्यंत भारताचं संविधान आणि भोरमधले हे सगळे आयोजक आपल्या मनाला साथ घालतील त्याला शेवटपर्यंत असाच प्रतिसाद देत राहूया. थांबतो, रजा घेतो. पुन्हा अशाच निमित्तानं कधीतरी भेटत राहू, बोलत राहू, कविता ऐकवत राहू. तुम्ही ऐकत राहा. धन्यवाद. कुमारदादांना विनंती करतोय.